नमस्कार. वसू आत्याला आता नंदिनीची खूपच भीती वाटत असते, कारण नंदिनीला कळून चुकलं आहे तिच्या लग्नामधून तिला पळवण्यासाठी वसू आत्याने दीपकला पाठवलं होतं. त्यामुळे वसू आत्या आता रम्याला म्हणत असते, रम्या आता फार काळ आपण आपलं ते गुपित सगळ्यांपासून लपून ठेवू शकत नाही. त्यावर रम्या म्हणत असते, आई अशी घाबरू नकोस तू, तू जर अशी हिंमत हारशील ना तर माझं काय होईल? लक्षात ठेव, या घरात आपण सुरुवातीपासून राहतोय ना तर आपण इथेच राहायचं आणि मी इथे पार्थची बायको म्हणून राहणार आहे, देशमुखांची सून म्हणून. त्यावर वसुआत्या म्हणत असते, अगं हे तितकंसं शक्य वाटत नाहीये. जर आपलं बिंग फुटलं ना तर विक्रमादित्य आपल्याला या घरातून कुत्र्यासारखं हाकलून टाकेल. त्यावर रम्या म्हणत असते, आई हे तेव्हा होईल ना जेव्हा ही नंदिनी आपलं सत्य मामाला सांगेल. त्यावर वसुआत्या म्हणत असते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? त्यावर रम्या म्हणत असते, म्हणजे आपण काय करायचं माहिती आहे का, आपण ना थेट या नंदिनीचाच खेळ खल्लास करायचा. त्यावर वसुआत्या म्हणत असते, म्हणजे तुझ्या डोक्यात चाललंय तरी काय? त्यावर रम्या म्हणत असते, आई आता तूच विचार कर, या नंदिनीने आपली पोल खोलायच्या आधी जर आपण हिला संपवलं तर मग ना रहेगी बाज ना बसेगी बासुरी. त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणत असते, अरे वा, म्हणजे तू खूप पुढची पायरी गाठली आहेस तर. त्यावर रम्या म्हणत असते, हो, उद्या सकाळ व्हायच्या आधीच ही नंदिनी या जगातून गेली असेल. त्यावर वसुआत्या म्हणत असते, पण मला सांग नेमकं तू काय करणार आहेस? त्यावर रम्या म्हणत असते, आई काय करायचं माहिती आहे का, या नंदिनीच्या बेडरूम बाहेर आपण तेल सांडून ठेवायचं. म्हणजे कसं आहे, सकाळ सकाळ नंदिनी बेडरूममधून बाहेर पडेल आणि समोर तिच्या तेल असेल, तिचं लक्ष नसेल, त्यावेळेला तिचा पाय त्याच्यावरून सरेल आणि मग ती थेट खाली पडल्यावर बताचीत गेली असेल. त्यावर वसुआत्या म्हणत असते, खरंच एकदम युनिक आयडिया आहे, जा जा पटकन तेलाची बॉटल घेऊन ये, आपण आत्ताच तिच्या बेडरूम बाहेर तेल सांडून ठेवूया. त्यावर वसुआत्याला रम्या म्हणत असते, आई कशाला घाई करतेस तू, अगं आत्ता नको, सकाळ व्हायच्या थोडा वेळ आधी, म्हणजे कोणाला संशयही येणार नाही ना, आता कोणी जागा असेल तर. त्यावर वसुआत्या म्हणत असते, किती गं हुशार आहेस तू. आणि तेवढ्यात थेट या दोघी झोपी जातात. दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय आता नंदिनीच्या बेडरूम बाहेर आधीच रम्याने जाऊन तेल सांडवलेलं असतं आणि थेट याचा पत्ता कोणालाही नसतो. पण हे सगळं दृश्य लांबूनच पार्थने पाहिलेलं असतं आणि पार्थ स्वतःशी बोलत असतो, ही रम्या नंदिनीच्या बेडरूम बाहेर नेमकं काय करत आहे? पण पार्थने याची चाहूल रम्याला लागू दिलेली नसते. आणि जेव्हा रम्या संपूर्ण तेल सांडवून तिथून आपल्या बेडरूममध्ये जाते त्यावेळेला हळूच पार्थ हा नंदिनीच्या बेडरूम बाहेर येतो आणि समोरचं दृश्य पाहतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते.
पार्थ स्वतःशी बोलत असतो, म्हणजे या रम्याला हवंय तरी काय? नंदिनीचा ॲक्सिडेंट घडवण्याचा प्रकार या रम्याच्या मनात आला तरी कसा? पण का? नक्कीच काहीतरी यामागे वेगळंच घोडं दौडतंय. आणि तेवढ्यात नंदिनीच्या बेडरूमला बाहेरून पार्थने कडी लावलेली असते, जेणेकरून नंदिनी बेडरूमच्या बाहेर येऊ नये आणि अपघात होऊ नये. मग सगळ्या लोकांना पार्थने हॉलमध्ये बोलावलेलं असतं. अचानकपणे पार्थ सगळ्यांना हॉलमध्ये बोलवतो आणि त्यावेळेला नंदिनीला बेडरूम बाहेर पडता येत नसतं. ती लगेचच बोलत असते, जीवा, अहो आपल्या बेडरूमला कोणीतरी बाहेरून कडी लावली आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, हे कसं शक्य आहे, कोण का लावेल कडी? मग जीवा ट्राय करत असतो पण काही केल्या दरवाजा उघडत नसतो. पण पार्थचा आवाज जीवाला आतमध्ये येत असतो की पार्थ सगळ्यांना हॉलमध्ये बोलवत आहे. आणि मग जीवाने पार्थला फोन लावलेला असतो. पार्थ फोन उचलतो. त्यावेळेला पार्थ म्हणत असतो, हो जीवा, माहिती आहे मला, तुम्हाला दाराबाहेर पडता येत नाहीये, मीच लावली आहे कडी. त्यावर जीवा म्हणत असतो, का कडी का लावलीस तू? त्यावर पार्थ म्हणत असतो, काही अघटित घडू नये म्हणून मी कडी लावली आहे. त्यावर जीवाला काहीच कळत नसतं. जीवा म्हणत असतो, म्हणजे? त्यावर पार्थ म्हणत असतो, थांब मी येतोय. आणि मग सगळेच हॉलमध्ये आलेले असताना तिथे आता पार्थ म्हणत असतो, सगळ्यांनी इथेच थांबा, मी जीवा आणि नंदिनीला घेऊन येतो. त्यावेळेला विक्रमादित्य म्हणत असतात, म्हणजे तू त्यांना आणायला का जातोयस, ते दोघं येऊ शकत नाहीत का? त्यावर पार्थ म्हणत असतो, सांगतो तुम्हाला, थांबा. आणि तेवढ्यात पार्थ म्हणत असतो, एक काम करा, तुम्ही सगळ्यांनीच वरती या. आणि मग सगळे आता वरती येत असतात. त्यावेळेला रम्या आणि वसुआत्या मनातल्या मनात घाबरलेल्या असतात. रम्या म्हणत असते, आई चाललंय काय, या पार्थला आपल्याबद्दल काही कळलंय का? त्यावर वसुआत्या म्हणत असते, मला काय माहिती नाही, पण ज्या वेळेला तू तेल सांडत होतीस त्यावेळेला तिथे पार्थ नव्हता ना? त्यावर रम्या म्हणत असते, नव्हतं गं आई, कोणच नव्हतं. त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, मग काळजी करू नकोस. आणि सगळेच आता नंदिनीच्या बेडरूम बाहेर आलेले असतात आणि तिथलं दृश्य पाहून सगळ्यांनाच हादरा बसतो, कारण तिथे प्रचंड तेल सांडवण्यात आलेलं असतं. ते सगळं दृश्य पाहून सगळ्यांनाच हादरा बसतो. विक्रमादित्य म्हणत असतात, काय हे पार्थ, कुणी केलं हे? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, एकच मिनटं. आणि लगेचच पार्थने नंदिनीचं दार उघडलेलं असतं. नंदिनी जीवा बाहेर पाहतात आणि लगेचच म्हणत असतात, तेल? त्यावर पार्थ म्हणत असतो, हो, तुम्ही दार उघडून बाहेर याल, काही अपघात होऊ नये म्हणून मी बाहेरून कडी लावली होती. त्यावर आता थेट हे तेल कुणी सांडवलं असं जीवा विचारताच पार्थ म्हणत असतो, आज मी हे सगळं सगळ्यांसमोर सांगणार आहे की वसुआत्या आणि रम्या आपल्या घरात राहून आपल्याच घरातल्या विरोधात अक्षरशः षडयंत्र रचतात. मी वसुआत्याला यापुढे या घरात अजिबात राहू देणार नाहीये, कारण तिचीच मुलगी रम्या तिच्याच पावलावर चालत आहे. रम्याने स्वतः रात्री तेल सांडलेलं आहे, मी स्वतः पाहिलंय. त्यावर रम्या म्हणत असतो, पार्थ काय बोलतोस तू हे? तू खरंच स्वप्न बिप्न पाहिलं असशील, मी नाही सांडलं. त्यावर पार्थ म्हणत असतो, हो, स्वप्नात सांडवलेलं तेल प्रत्यक्षात कसं काय येईल? त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणत असते, पार्थ अरे तू तुझ्या रम्यावर असा अविश्वास कसा दाखवू शकतो? त्यावर पार्थ म्हणत असतो, मी अविश्वास दाखवत नाहीये, तर मी स्वतः पाहिलंय. आणि वसुआत्या आत्ताच्या आत्ता बॅग भरायची आणि इथून निघायचं. त्यावेळेला विक्रमादित्य म्हणत असतात, अगदी बरोबर आहे, यापुढे अशी यापुढे अशी मला माझी बहीण या घरात नकोय, जिने अक्षरशः सगळं संपवण्याच्या दृष्टीनेच पाहिलं आहे. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, ताई आम्हाला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आणि यातच खूप गदारोळ माजलेला असतो. इकडे नंदिनीही म्हणत असते, शी वसुआत्या मी तुमच्यावर खरंच एखाद्या आत्याप्रमाणे प्रेम केलं, पण तुम्ही शेवटी माती केलीत तुमच्या स्वतःच्या प्रेमाची. आता तर तुम्हाला मी सोडणारच नाही. आणि लगेचच आता नंदिनीने मानिनीला म्हटलेलं असतं, आई आत्ताच्या आत्ता तुम्ही स्वतः हाताला धरून वसुआत्याला बाहेर काढा. तेवढ्यात पार्थ म्हणत असतो, अगं नंदिनी काळजी करू नकोस, मी एकदा दिला शब्द ना, हिला या घरात राहू देणार नाही तर नाही देणार. आणि त्यातच माजलेल्या गदारोळमध्ये शेवटी ठरल्याप्रमाणे फायनली आता नंदिनीला जे हवं असतं तेच होतं आणि मग रम्या आणि वसुआत्या या घराबाहेर निघालेले असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? होता होता राहिला अपघात आणि शेवटी नंदिनी वाचली, ते पण फक्त पार्थमुळे, पार्थच्या सजगतेमुळे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मालिकेला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.